जय श्रीराम. दोन तीन दिवसापूर्वी उत्तराखंडामध्ये तीर्थयात्रेला आलेल्या भाविक भक्तांना जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांनी गोळीबार केला. पण गोळीबार केला म्हणजे सर्वांवर केला असं नाही ना. आता जितके जितके तिथे यात्रेकरू गेले, जे जे तिथे लोक होते त्यांच्यावर अत्याचार केला असं नाही. त्याला आधी विचारण्यात आलं, तुमचं नाव काय, तुमची कास्ट काय, तुमची जात कोणती, तुमचा धर्म कोणता, इतकं सर्व ते नियोजनबद्ध करून त्यांनी जे हिंदू धर्माचे आहे फक्त त्यांच्यावर गोळीबार केला. असं का होतं? आपला धर्म एवढा मोठा असताना, इतका श्रेष्ठ असताना, इतके व्यापक असताना, इतकी लोकसंख्या असताना आपल्या धर्मामध्ये का आपल्यावर अत्याचार होतात, का लोक आपल्याला त्रास देतात, काय कारण असेल याच्यावर? तर याचं एकच कारण आहे. काय कारण आहे? तर आपण वाटल्या गेलो. जातीमध्ये आपण काय झालो, वाटल्या गेलो. मी मराठा, मी धनगर, मी वंजारी, मी माळी, मी तेली, मी साळी, या जातीमध्ये आपण वाटल्या गेलो. वाटल्या गेल्यामुळे हे अतिरेकी लोक याचा फायदा घेतात, तरीही आपल्या लक्ष देत नाही. आपण इकडंच भांडत बसलो, तो असान तो तसान, याचा धर्म असान, याचा त्यात असा. अरे आता तरी जागे व्हा हिंदूंनो, ही झोपण्याची वेळ नाही, ही वैऱ्याची रात्र आहे. हे आपल्याला संपवण्याचा प्रयत्न करतात. इस्लामिक राष्ट्र करायचं यांना, हे भारत देश सुद्धा त्यांच्या ताब्यामध्ये घ्यायचा. तुम्ही बघा किती प्रयत्न चालू आहेत त्यांच्यावाले, रात्रंदिवस ते झटतात, पळतात आणि आपल्या लोकांना त्रास देतात. बघा तुम्ही, ज्या ज्या ठिकाणी त्यांची लोकसंख्या वाढली त्या त्या ठिकाणी त्यांनी हिंदू धर्मातल्या लोकांना त्रासच दिला. बांगलादेशामध्ये बघा तुम्ही काय अवस्था झाली हिंदूंची. त्या तिथल्या ते आपल्या बहिणींना, आई बहिणींना नग्न करण्यात आलं. तिथले त्यांचे ते नाक कापला, शेंडा कापला, तलवारीनं त्यांना छाटलं, त्यांचे मंदिरं जाळले, मंदिरं तोडले, इतकं त्यांना त्रास झाला. ज्या ठिकाणी ते जास्त वाढतात, जास्त होईपर्यंत ते शांत असतात आणि जास्त झाले की ते त्यांचं लगेच रूप दाखवतात. पाकिस्तानमध्ये काय झालं सर्व ठिकाणी. आता तुम्ही थोड्या दिवसात बघा, तुम्ही आपण जर असंच जर शांत राहिलं तर पश्चिम बंगाल हा राष्ट्र सुद्धा ते स्वतंत्र करून घेणार आहे. तिथं सुद्धा त्यांनी त्यांची दहशत वाजवणं चालू केली. कुठपर्यंत आपण झोपणार, कुठपर्यंत आपण शांत बसणार? कधीतरी आपण विचार करायला पाहिजे या गोष्टीवर. अरे आपल्या धर्मावरती इतका अत्याचार होतो, आपण फक्त सर्व धर्म समभाव, सर्व धर्म समभाव हा किडा फक्त हिंदूंच्या डोक्यात बसलेला आहे. सर्व धर्म समभाव कधी मुस्लिमांचे कधी तुम्ही कधी वाक्य ऐकलं का? सर्व धर्म समभाव कधी ख्रिश्चनांचं वाक्य ऐकलं? सर्व धर्म समभाव फक्त हा किडा आपल्या डोक्यात आहे. जोपर्यंत, आणि आपली एक प्रवृत्ती बघा, जोपर्यंत आपल्या घरामध्ये शिरत नाही तोपर्यंत आपण बाहेरचं काय चाललं बघत नाही. आज तिथं जम्मू काश्मीरमध्ये गोळ्या झाडल्या, उद्या ते महाराष्ट्रात येऊन गोळ्या झाडतील, काय काय गॅरंटी यांची वाली? त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर जागे व्हा आणि यांना धडा शिकवण्याचा प्रयत्न करा. अरे ज्या राजांनी हिंदू धर्माचं रक्षण व्हावं म्हणून इतका आपला जीव पणाला पणाला लावला, शंभू राजांनी आपला देहत्याग केला, त्यांना चाळीस दिवस चाळीस बेचाळीस दिवस यातना सहन केल्या, त्यांचे आपण काय आहोत तर त्यांचे आपण वारसदार आहोत. आपण काही सामान्य नव्हे. त्यामुळे आपण कधी धर्म वाचवण्यासाठी प्रयत्न करायचा. लोक म्हणतात अहो धर्म आपली रक्षा का करत नाही? अरे बाबा, धर्माची अगोदर आपण रक्षा करावी लागते. धर्म रक्षती रक्षितः, जो धर्माची रक्षा करेल त्याची धर्म रक्षा करत असतो. त्यामुळं प्रत्येकाचं प्रत्येक हिंदूंचं कर्तव्य आहे त्यांनी काय करावं, हिंदू धर्म रक्षणासाठी प्रयत्न करावा. हिंदू धर्म रक्षणासाठी नाही कमी कमी कमीत कमी प्रयत्न करता आला तर जे हिंदू धर्माचं रक्षण करतात त्यांना काय करावी, साथ द्यावी, त्यांचं मनोबल वाढवावं. पण त्याचं मनोबल खचल असं काही करू नये. आता ज्यावेळेस आम्ही असे व्हिडिओ टाकतो, व्हिडिओ करून तयार करतो, त्यावेळेस अहो आम्हाला वाईट कमेंट करणारे दुसऱ्या धर्मातले लोक नसतात, आपल्या धर्मातले लोक आम्हाला वाईट कमेंट करतात की तुम्हाला काय करायचं असं बोलून, तुम्हाला काय मिळतं असं बोलून, तुम्हाला काय करायचं, अहो तुमच्यावर हल्ला केला का? अरे मूर्खा, तू आज कितपर्यंत झोपलेला राहणार आहे? तुझ्याही घरात हल्ला येऊ शकतो, तुझ्यावरही गोळीबार होऊ शकतो. त्यामुळे आता काय करा, तुम्ही झोपून राहू नका मायबापा हो, सावध व्हा आणि प्रत्येकाने काय करावं, आपल्या धर्म वाचवण्यासाठी प्रयत्न करावा. आज तुम्ही ह्या व्हिडिओला तुम्ही लाईक नाही केली तरी चालेल, कमेंट नाही केली तरी चालेल, पण हा व्हिडिओ तुम्ही प्रत्येक हिंदूपर्यंत पोहोचवा. प्रत्येक हिंदूपर्यंत प्रत्येकाला काय करा, तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा आणि आपला धर्म वाचवण्यासाठी प्रयत्न करा. जय श्रीराम.